आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील डुबेरे येथे भैरवनाथाच्या माळावर भैरवनाथ मंदिराच्या दक्षिण बाजूला शेताच्या बांधावर सिंधुताई मारुती वाजे या महिलेचा गळा कापून संशयास्पद हत्या करण्यात आल्याची घटना आज सकाळी उघडकीस आल्याने गाव परिसरात खळबळ उडाली आहे. वारुंगसे हे शेतकरी जनावरांना शेतातील पाला आणण्यासाठी शेतात गेले असता त्यांना शेताच्या बांधावर गळा चिरून हत्या केलेल्या अवस्थेत महिलेचा मृतदेह आढळून आला. घाबरलेल्या अवस्थेत त्यांनी याची माहिती आपला मुलगा धनंजय याला दिली. त्याने शेतावर पाहिले असता सदरचा मृतदेह गावातील सिंधुताई मारुती वाजे यांचा असल्याची माहिती त्यांनी नागरिकांना दिली. नागरिकांनी मिळालेल्या माहितीवरून सिन्नर पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. गंभीर गुन्ह्याच्या घटनेची दखल घेत पोलीस पथकाने तात्काळ डुबेरे येथे भैरवनाथाच्या माळावर धाव घेतली. परिसरात पाहणी केली. अधिक तपासासाठी श्वान पथकाला आणण्यात आले. तसेच ठसे तज्ज्ञही परिसरात पाहणी करत केली. यावेळी परिसरात मृत व्यक्तीच्या चपला आढळून आल्या. तसेच मृतदेहाच्या कपड्यांमध्ये कुलुपाची चावी सापडली. त्यानंतर मृतदेह पोस्टमार्टमसाठी शासकीय जिल्हा रुग्णालयात नाशिक येथे नेण्यात आला. गाव परिसरात नऊ वर्षात घडलेल्या या हत्येच्या गंभीर घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच परिसरात मोठ्या संख्येने बघ्यांनी गर्दी केली होती. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.